मंचाच्या समोरली खाली बसा, आकड्याजवळ उभा असणार आहे.
चला.
साठे सर कुस्ती चालू करा. दोन वानवी वाघ गुरगुरायला लागलेले एकमेकावरती. इथले खाली बसा, आता शेवटची कुस्ती आहे. बसा खाली इथले सगळे बसा. तरुण मित्रांना विनंती आहे, बसा खाली इथे.
विनंती विनंती म्हणतो, समोरचे उभा राहिलेले उभा राहिलेले जरा बसून घ्या, बसून घ्या आता.
याच साठी केला होता टास. अभय दादांच्या चेहऱ्यावरती एक आनंदाचं तेज आहे, ऋषीभैयाच्या चेहऱ्यावरती आनंदाचं तेज आहे. गेली महिनाभर
पंच तुम्हीच थांबायचं भैया, अमोल साठे सर तुम्ही दादा.
या मैदानाचं नियोजन आणि संयोजन चालू होतं. मग ह्याच्या बरोबर नको त्याच्याबरोबर प्राध्यापक अमोल साठे सर दोघांना सूचना करतात. दोन पंच असणार आहेत, अभय सिंह दादा आणि प्राध्यापक अमोल साठे दादा, दोघं दोन्ही पलवांना शुभेच्छा देतात. याच maharashtra च्या मातीतले दोन अस्सल तारे आहेत.
आणि त्या दोन्हीपेक्षा अभयदादाच मोठे दिसतात. आजी दोन पहाड भेटले, हजारोंच्या नजरांनी पट काढला त्या महेंद्रनं.
वाह! आणि एकेरी पाठ बाहुबलीना पकड मजबूत केलेला. एकदा बजरंग बलीचा जय जयकार करूया. बोलो बजरंग बली की,
जय.
जय
पवन पुत्र हनुमान की.
जय.
खरंच अवश्य दादा, आपण किमया केली. एका छोट्याशा खेडेगावात अखंड maharashtra तली कुस्ती क्षेत्रातली मंडळी आणली. आज तीन महाराष्ट्र केसरी,
अर्जुन पुरस्काराचे मानकरी काका पवार यांचा पट्टा येतो.
तीन तीन महाराष्ट्र केसरी आज मैदानात लढले. पृथ्वीराज पाटील, हर्षवर्धन सदगीर आणि हा बालारफी शेख.
आणि खालचाही अर्जुन पुरस्काराचे मानकरी गणपत आंदळकरांचा पट्टा.
घुटना ठेवलेला बाहुबली महेंद्र गायकवाडना.
गणपत आंदळकरांनी ज्या पैलवानाला तयार केला, एकोणीसशे साठ सालचे हिंद केसरी, एकोणीसशे बासष्ट सालचे एशियन विजेते आणि घोटना
ओ आणि एक तर्फी विजय संपादन केला उप महाराष्ट्र केसरी
घोटना डावावरती महेंद्र
मान
बाहुबली महेंद्र
गायकवाड
देशाचं ऐतिहासिक
गायकवाडना.
विजय.
मैदान, या
लिहून घ्या पत्रकार.
आणि.
ऐतिहासिक भूमी.